नमस्कार, मी कवी संदीप पाचारणे आणि सादर करतोय शिवबा. जीव जडवायला, जीव जडवायला भगव्यासारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा. असू वेदनेचे ताप अन्यायाचा, असू वेदनेचे ताप अन्यायाचा, हरणावया आला क्रांती सूर्यासारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा. राखी अब्रू राजा माय बहिणीची, राखी अब्रू राजा माय माऊलीची, दंड देऊनी अधमा चौरंगा सारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा. चराचरात शिवात्मा आहे इथे, चराचरात शिवात्मा आहे इथे, आम्हा वारसा दिला रायगडा सारखा, आम्हा वारसा दिला रायगडा सारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा, शिवबा सारखा. ना जात ना धर्म ना पंथ पाहिला, ना जात ना धर्म ना पंथ पाहिला, दिला आधार रयतेस स्वराज्यासारखा, दिला आधार रयतेस स्वराज्यासारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा. सोड दुःख भीती मंत्र हाच छत्रपती, सोड दुःख भीती मंत्र हाच छत्रपती, संकटात पाठी तुझ्या आधार सारखा, संकटात पाठी तुझ्या आधार सारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा. नको वाढ उदाळी नको चंद्रकोर, नको वाढ उदाळी नको चंद्रकोर, हो विचारांचा पाईक तू मावळ्यासारखा, हो विचारांचा पाईक तू मावळ्यासारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा, जीव चढवायला भगव्यासारखा, राजा काळजामध्ये शिवबा सारखा. धन्यवाद.
धन्यवाद सर. देव बघायचा जर असेल तर माझ्या शिवरायामध्ये बघा. देव बघायचा जर असेल तर माझ्या शिवरायामध्ये बघा, ज्यांनी परस्त्रीला माते समान मानलं, परस्त्रीला माते समान मानलं. यानंतर मी विद्या.